Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आरामना विरोध नाही ना तुमले.
पंचवीस रुपये.
एवढा ते राम मंदिर आहे, एवढा देश सुधारायना मोदी.
केंद्रातील मोदी सरकारने राबविलेल्या विविध कल्याणकारी योजनांची माहिती नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी विकसित भारत यात्रा रथाच्या माध्यमातून माहिती देण्यात येत आहे. ही रथयात्रा धुळे तालुक्यातील विसरणे येथे आली तेव्हा शेतकऱ्यांसह तरुणांनी ती रोखली. यावेळी बराच वेळ या ठिकाणी वाद निर्माण झाला होता. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली देशभरात व महाराष्ट्रात विकसित भारत संकल्प रथ यात्रेला जोरदार प्रारंभ करण्यात आला. मात्र आता या भारत संकल्प यात्रेला सर्वसामान्य नागरिक आणि शेतकऱ्यांच्या रोषाला सामोरे जावे लागत आहे. ठिकठिकाणी या भारत संकल्प यात्रेला रोखून शेतकरी आणि तरुण भाजपाने गेल्या दहा वर्षात काय केले याचा हिशोब मागत आहेत. आज धुळे तालुक्यातील विसरणे या गावात विकसित भारत संकल्प यात्रा काढण्यात आली होती. यावेळेस ही यात्रा गावात आली त्यावेळेस काही गावातील पुढारींनी संकल्प यात्रेचे स्वागत केले. मात्र त्याच वेळी संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी व तरुणांनी ही यात्रा रोखून धरली व यावेळेस मोदी सरकारने आमच्यासाठी काय केले तसेच शेतकऱ्यांसाठी काय केले असा प्रश्न उपस्थित करत शेकडोंच्या प्रश्नांचा भडीमार यावेळी करण्यात आला. तसेच यंदा शेतकऱ्यांच्या कापसाला केवळ साडेसहा हजार रुपये भाव मिळाला असून म्हणतात मोदींची हमी काय आहे, मोदींची हमी आम्हालाही सांगा म्हणत शेतकऱ्यांनी यावेळी आपला रोष व्यक्त केला. नागिंद मोरे, Daksh News, धुळे.